कोरोनाची लागण झाल्यास रुग्णांनी पाच दिवस गृहविलगीकरणात राहण्याचा सल्ला महाराष्ट्राच्या कोविड टास्क फोर्सने दिला आहे. राज्याच्या आरोग्य विभागाकडून आज यासंदर्भात नियमावली जारी करण्यात येणार असल्याचं समजतं. दरम्यान राज्यात कोरोनाची ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आठशे बासष्ट वर पोहोचली आहे. परदेशातून भारतात येणाऱ्यांवर कोणतेही निर्बंध लावण्यात येणार नसल्याची माहिती मिळते. येणाऱ्या सणांच्या काळात पुढील पंधरा ते वीस दिवस महत्त्वाचे असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. जिल्ह्यांमधील रुग्णालय सुविधांकडे लक्ष देण्याची गरज असल्याचंही टास्क फोर्सनं सांगितलं. मागील काही दिवसांपासून राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत आहे. त्यामुळे राज्य सरकार अलर्ट झाले. टास्क फोर्सच्या सल्ल्यानुसार राज्य सरकारने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कोरोनाची लागण झाल्यास रुग्णांनी पाच दिवस गृहविलगीकरणात राहण्याचा सल्ला महाराष्ट्राच्या कोविड टास्क फोर्सने दिला आहे. राज्याच्या आरोग्य विभागाकडून आज यासंदर्भात नियमावली जारी करण्यात येणार असल्याचं समजतं. परदेशातून भारतात येणाऱ्यांवर कोणतेही निर्बंध लावण्यात येणार नसल्याची माहिती मिळते. येणाऱ्या सणांच्या काळात पुढील तीन आठवडे महत्त्वाचे असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलं आहे. जिल्ह्यांमधील रुग्णालय सुविधांकडे लक्ष देण्याची गरज असल्याचंही टास्क फोर्सनं सांगितलं. दरम्यान राज्यात कोरोनाची ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आठशे त्रेसष्ट वर पोहोचली आहे. वाढत्या कोरोना रुग्णामुळे राज्य सरकार अलर्ट झाले आहे. आज राज्याच्या आरोग्य विभागाकडून यासंदर्भात नियमावली जारी करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. कोरोनाची लागण झाल्यास रुग्ण विलगीकरण करण्याचा सल्ला टास्क फोर्सने दिली आहे. रुग्ण पॉझिटिव्ह असल्यास घरीच पाच दिवस आयसोलेशनमध्ये राहण्याचा सल्ला टास्क फोर्सने दिलाय. नववर्ष अन सणासुदीच्या काळामुळे पुढील तीन आठवडे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यांमधील हॉस्पिटलायझेशनकडे लक्ष देण्याची गरज असल्याचेही टास्क फोर्सने म्हटले. राज्यात कोरोनाची ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आठशे बासष्ट वर. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार बुधवारी राज्यात एकशे अडतीस नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. तर पंचाहत्तर रुग्णांना उपचारांनंतर रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. यामुळे राज्यातील कोरोना रुग्णांचं बरे होण्याचं प्रमाण हे अठ्ठ्याण्णव पूर्णांक सतरा शतांश टक्क्यांवर पोहोचलं आहे. राज्यातील सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या आठशे बासष्ट वर पोहोचली आहे. राज्यात सर्वाधिक सक्रिय रुग्ण ठाण्यात आहेत. ठाण्यात कोरोनाचे दोनशे सदतीस सक्रिय कोरोना रुग्ण आहेत. तर मुंबईमध्ये एकशे अडतीस आणि पुण्यात एकशे छत्तीस सक्रिय रुग्ण आहेत. बत्तीस जे एन एक सब व्हेरियंटचे रुग्ण. राज्यातील एकूण जे एन एक कोरोना रुग्णांची संख्या बत्तीस वर पोहोचली आहे.
यामध्ये सर्वाधिक रुग्ण पुण्यात आहेत. पुण्यात जे एन एक सबव्हेरियंटचे सतरा रुग्णांची नोंद आहे, तर ठाण्यात पाच रुग्णांची नोंद आहे. बीडमध्ये तीन आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन रुग्णांची नोंद आहे. शंभरहून अधिक रुग्ण आढळले. राज्यातील सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या आठशे बासष्ट वर पोहोचली आहे. बुधवारी राज्यात एकशे अडतीस नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. सर्वाधिक रुग्ण मुंबईमध्ये आढळले. मुंबईमध्ये वीस रुग्ण आढळले. नवी मुंबई अकरा, नाशिक दहा, पुणे शहर नऊ, पिंपरी चिंचवड नऊ रुग्ण आढळले आहेत.